नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. बघा, ही सकाळची वेळ, किती आल्हाददायक वातावरण दिसतंय ना. थंड गार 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 हवा सुटलेली, अंधार आहे ना, पण या अंधारामध्ये सुद्धा तुम्ही थोडं बारकाईनं बघायचा प्रयत्न करा. जर तुम्ही बारकाईनं बघायचा प्रयत्न केला ना, तर तुम्हाला या अंधारामध्ये सुद्धा एक शेतकरी आपल्या शेतामध्ये काम करताना दिसून येईल. ज्या वेळेस खाऊन पिऊन मस्तपैकी ही सर्व जग, ही सर्व दुनिया झोपलेली आहे ना, त्या टायमाला शेतकरी आपल्या शेताची, आपल्या पिकाची राखण करण्यासाठी किंवा आपल्या पिकाला पाणी द्यायचं काम करण्यासाठी हा अहोरात्र रात्रीची पर्वा न करता हा आपल्या शेतामध्ये राबतोय. असाच याला रात्र कुठं निघून गेली याचा पता लागला नाही आणि ह्या सकाळचा मोसम तयार झालाय, सकाळचे गार वारा तयार झालाय. अशा ठिकाणी हा अजूनही काम करतोय, अजूनही राबतोय.